नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण मित्रांनो lasavi आणि masavi हा एकदमच कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ आपण एकदा घेतलेला आहे. हा व्हिडिओ आपण मसावीचा आणि लसावीचा सेपरेट घेतलेला आहे, कसा काढायचा तो तुम्हाला मी सांगितलेला आहे. पण तरी सुद्धा आज lasavi आणि masavi एकदमच कसा काढायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, लसावीला आपण म्हणतो एल सी एम म्हणजेच लोवेस्ट कॉमन मल्टिप्लाय आणि मसावीला आपण म्हणतो H C F highest common factor असे म्हणतो. तर बघा, मसावी म्हणजेच काय, महत्तम सामायिक विभाजक आणि lasavi म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. तर हे सगळं आपण अगोदर पाहिलेलंच आहे, पण आज आपण अवयव पद्धतीनं मसावी आणि lasavi कसा काढायचा हे पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तरी सुद्धा तुम्हाला मी याची तरी पण तुम्हाला बेसिक माहिती थोडी सांगणार आणि मग आपण अवयव पद्धतीने कसा काढायचा lasavi masavi ते आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, पहिल्यांदा आपण मसावी म्हणजे काय नेमकं बघूया. मसावी, तर मसावीलाच काय म्हणतात, H C F highest common factor म्हणजेच महत्तम, म म्हणजे महत्तम, सा म्हणजे सामायिक आणि ई म्हणजे आणि व्ही म्हणजे विभाजक, व्ही म्हणजे विभाजक. तर बघा, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, सामायिक म्हणजे समान असलेला आणि विभाजक म्हणजे अवयव. नेमकं विभाजक म्हणजे आपण पुन्हा एकदा पाहूया, विभाजक म्हणजे काय. तर बघा, तर विभाजक म्हणजे अशी संख्या की त्या संख्येने दिलेल्या संख्येला पूर्ण निशेष भाग जाणे. बघा, विभाजक म्हणजे काय, विभाजक म्हणजे अशी संख्या की त्या संख्येने दिलेल्या संख्येला पूर्ण भाग जाणे म्हणजे विभाजक त्याला म्हणायचं. तर बघा, आता आता इथं उदाहरणार्थ समजा इथं एक संख्या दिलेली आहे बारा, तर बारा ही संख्या दिलेली आहे. तर बारा या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो, तर बघा बारा या संख्येला दोन ने भाग जातो, त्याच्या अगोदर एक पण लिहावं लागतं आपल्याला, दोन ने भाग जातो, तर त्यानंतर तीन ने पण भाग जातो, चार ने पण भाग जातो, त्यानंतर सहा ने पण भाग जातो आणि यानंतर बारा ने बाराला बाराला बाराने सुद्धा भाग जातो. म्हणजेच हे सगळे हे सगळे जे ह्या सगळ्या ज्या संख्या आहेत हे बाराचे विभाजक आहेत, बाराचे फॅक्टर आहेत. म्हणजेच या बाराला कोणत्या कोणत्या संख्येने भाग गेला, या सर्व संख्या म्हणजे त्या बाराचे विभाजक आहेत. म्हणजे बघा, दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्येने भाग जातो, दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्येने भाग जातो त्याला म्हणायचं विभाजक. बघा, तुम्हाला कितीपर्यंत समजलं विभाजक म्हणजे नेमकं काय? तर आपण बघूया की नेमकं लसावी म्हणजे काय. तर बघा, लसावीला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो L C M, lowest common multiply. तर बघा, लसावी म्हणजे लघुत्तम लघुत्तम सामायिक विभाज्य, सामायिक विभाज्य. तर बघा मित्रांनो, आता मसावी काढताना विभाजक असतो आणि लसावी काढताना विभाज्य असतो. आता या दोन्हीतला फरक आपल्याला बघायचा आहे. बघा, लघुत्तम म्हणजे लहानात लहान, सामायिक म्हणजे समान आणि विभाज्य म्हणजे दिलेल्या संख्येने भाग जाणाऱ्या सर्व संख्या, म्हणजे त्याला आपण विभाज्य म्हणायचं. विभाज्य म्हणजे काय? दिलेल्या संख्येने भाग जाणाऱ्या सर्व संख्या. आता उदाहरणार्थ आपण इथे सहा घेऊया बघा. तर सहाने कोणत्या कोणत्या संख्येला भाग जातो? त्या सर्व संख्या, म्हणजे त्याला आपण म्हणतो विभाज्य. पण लसावी काढताना तो लहानात लहान लहानात लहान विभाज्य आपल्याला काढायचा असतो दोन संख्यांमधला, ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्यापूर्वी बघा, आता सहाच्या पाड्यात कोणत्या कोणत्या संख्या आहेत? सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस. हा पूर्ण सहाचा पाढा म्हणजे सहाच्या टप्प्यातल्या सर्व संख्या आहेत, त्यांना आपण लसावी, त्यांना आपण विभाज्य असे म्हणतो. तर बघा, विभाजक आणि विभाज्य मध्ये हा फरक आहे. तर आपण एक एक्झाम्पल घेऊया, लसावी आणि मसावी कसा काढायचा म्हणजे तुम्हाला समजेल. तर बघा मित्रांनो, आता आपण काय करूया, पहिल्यांदा या सहाचा आणि अठराचा मसावी काढूया. आपण सहाचा आणि अठराचा मसावी काढूया. बघा मसावी, तर बघा सहाचा आणि अठराचा आपल्याला मसावी काढायचा आहे. मग सहा ही संख्या कोणत्या कोणत्या पाढ्यामध्ये येते ते आपल्याला पहिल्यांदा लिहावं लागेल. आता बघा, मसावी काढताना एक लिहायला विसरायचं नाही मित्रांनो, एक लिहायचा, एक लिहायचा आणि दिलेली संख्या शेवटी लिहिली पाहिजे आपण. तर अ, सहाचे आपण काय काढायचे, विभाजक काढायचे. बघा, एक, दोनच्या पाड्यामध्ये सहा आहे, तीनच्या पाड्यामध्ये सहा आहे, परत चारच्या पाड्यामध्ये सहा नाहीये, पाचच्या पण नाहीये, डायरेक्ट सहाच्या पाड्यामध्ये सहा आहे. हे झाले सहाचे विभाजक. आता आपण अठराचे विभाजक काढूया. बघा, आता एक लिहायचं, मसावी काढताना नेहमी एक लिहायचं. बेच्या पाड्यामध्ये अठरा आहे, तीनच्या पाड्यामध्ये पण अठरा आहे, चारच्या पाड्यामध्ये अठरा नाहीये, सहाच्या पाड्यामध्ये अठरा आहे, पुन्हा नऊच्या पाड्यामध्ये अठरा आहे आणि परत डायरेक्ट अठराच्या पाड्यामध्ये अठरा आहे. तर बघा, आता आपण पहिल्यांदा विभाजक तरी काढून घेतले. मसावी काढताना पहिल्यांदा विभाजक काढून घ्यायचे. विभाजक काढल्यानंतर त्यातले सामायिक विभाजक बाजूला काढायचे. सामायिक विभाजक.
बघा, तर सामायिक विभाजक म्हणजे काय मित्रांनो, की जे जी संख्या सारखी आलेली आहे ती संख्या बाजूला काढायची. सामायिक विभाजक म्हणजे काय, जी संख्या सेम सेम आली आहे ती बाजूला काढायची. तर बघा आता इथं दोन आहे मित्रांनो, इथं दोन आहे, दोन लिहायचं. इथं तीन आहे, इथं तीन आहे, तीन लिहायचं. इथं सहा आहे, इथं सहा आहे लिहायचं. आता वर काही संख्या नाहीये आणि खाली नऊ आणि अठरा आहे, पण वर नाहीये ती संख्या. आता आपल्याला काय करायचंय बघा, आपण काय काढलं, सामायिक विभाजक काढले. आता सामायिक विभाजक काढल्यानंतर यातली सर्वात मोठी संख्या कोणती आहे मित्रांनो, तर सहा ही संख्या मोठी आहे. सहा ही संख्या काय आहे, मोठी आहे, म्हणून आपला मसावि येणार आहे सहा. आपला मसावि काय येणार आहे, सहा येणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपण मसावि काढलेला आहे. आता आपण काढूया या संख्यांचा lasavi. आपण या संख्यांचा आता lasavi काढूया. बघा बघा तुम्हाला मसावि समजला असेल किंवा नसेल समजला तरी पण आपण आणखीन एक एक्झाम्पल घेणार आहोत. बघा lasavi काढायचा आहे सहाचा आणि अठराचा. आता काय करायचं काय करायचं आहे lasavi काढताना सहाचा पूर्ण पाढा लिहून टाकायचा. सहा एके सहा, साई दोन्ही बारा, साई त्रिक अठरा, साई चौक चोवीस, साई पंचे तीस, साई साई छत्तीस. बघा कुठंपर्यंत लिहायचं, थांबलं पाहिजे आपण कुठेतरी, कारण आपल्याला lasavi काढताना लहानात लहान संख्या काढायची आहे मित्रांनो. आपण सहाचा हे काढला आहे lasavi, म्हणजे सहाचे विभाज्य काढलेले आहेत आपण. आता आपण अठराचे विभाज्य काढूया, म्हणजे अठराचा पाढा लिहावा लागेल आपल्याला. अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, बास. इथपर्यंतच लिहायचं, कारण आपल्याला लहानात लहान संख्या काढायची आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काही पूर्ण लिहायची गरज नाहीये. हा पाढा काही संपणारच नाहीये, हा पाढा काही संपणार नाही, असा पुढे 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 पाढा पुढे जाणारच आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे, सामायिक विभाज्य काढायचा आहे. यातला सामायिक विभाज्य काढायचा आहे, म्हणजेच कॉमन मल्टिप्लाय काढायचा आहे आपल्याला. आता इथं पण सेम तीच प्रोसेस करायची आहे. जी संख्या समान आली आहे, सारखी आली आहे, ती आपल्याला काढावी लागेल. इथं सहा आहे, इथं सहा आहे का, नाहीये. इथं बारा आहे, इथं बारा आहे का, नाहीये. इथं अठरा आहे, इथं अठरा आहे मित्रांनो, त्यामुळे अठरा लिहावं लागेल आपल्याला. त्यानंतर बघा इथं चोवीस आहे, इथं चोवीस आहे का, नाहीये. तीस इथं आहे, इथं तीस आहे का, तर नाहीये. इथं छत्तीस आहे, इथं छत्तीस आहे.
तर बघा आपण यांचे सामायिक विभाजक काढले. आता आपण काय करायचंय, यांचा lasavi काढायचा आहे. तर बघा lasavi म्हणजे काय, तर लहानात लहान संख्या मित्रांनो. तर अठरा या अठरा हा काय आहे, या संख्येचा lasavi आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही काय करा, तुम्ही कोणती पण एखादी संख्या घेऊ शकता, अशा दोन संख्या कोणत्या पण घ्या आणि तुम्ही या पद्धतीने lasavi आणि masavi काढा. पण प्रत्येक वेळी मित्रांनो आपल्याला हीच पद्धत लागू पडेल असं नाही आहे. lasavi काढण्याची आणखीन एक पद्धत आहे, अवयव पद्धत म्हणतात त्याला. हे तुम्हाला मी यादी पद्धतीने सांगितलेलं आहे, अवयव पद्धत आहे आणि त्या अवयव पद्धतीने masavi कसा काढायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे दोन संख्या दिलेल्या आहेत, पण तुम्हाला जर तीन संख्यांचा lasavi काढा म्हटलं किंवा एखादी संख्या जर मोठी दिली तर तुम्हाला त्याचे विभाजक आणि विभाजक काढणं अवघड होईल मित्रांनो, आणि चुकून तुमचा एखादा विभाजक किंवा एखादी विभाजक संख्या राहू शकते आणि तो जर विभाजक किंवा विभाजक असला म्हणजे मग अवघड होणार. त्यामुळे आपल्याला ही जी पद्धत आहे ही पद्धत जास्त वापरून चालणार नाही. तर lasavi आणि masavi काढताना आपल्याला अवयव पद्धतीचा उपयोग करावा लागेल आणि तो कसा करायचा ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो आता आपण काय करूया, अवयव पद्धतीने lasavi आणि masavi कसा काढायचा. आता आपण ज्या संख्या घेतल्या होत्या त्या संख्या घेतलेल्या आहेत, पण अवयव पद्धतीने कसा काढायचा lasavi आणि masavi ते आपण पाहणार आहोत. बघा सहा आणि अठरा आपण पहिल्यांदा लिहिले, तर इथं आपल्याला असे दोन कॉलम आखून घ्यावे लागतील मित्रांनो. आणि असे कॉलम आखले की आपण काय करायचं आहे की आता सहाला आणि अठराला कोणत्याही एका संख्येने भाग गेला पाहिजे अशी संख्या आपण निवडली पाहिजे. तर सहाने आणि अठराला सहाला आणि अठराला अशा कोणत्या संख्येने भाग जातो, तर आपण लहान संख्येपासून सुरुवात करूया. बघा बेने भाग जातो, बेने भाग जातो, बे त्रिक सहा येतात मित्रांनो आणि बे नव्वे अठरा येतात. बघा कोणत्याही एका संख्येने भाग जायला पाहिजे, तर इथे दोनने भाग गेलेला आहे. आता या दोन संख्यांना या दोन संख्यांना दोनने भाग जाणार नाही मित्रांनो, कारण दोनच्या पाड्यामध्ये तीन नाहीये आणि दोनच्या पाड्यामध्ये नऊ पण नाहीये. मग आता या संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग घालवला पाहिजे आपल्याला. मग आता या संख्येला तीनने आपण भाग घालू शकतो. इथं पुन्हा आपल्याला असा एक रेष आखावी लागेल. आता या संख्येला आपल्याला तीनने भाग घालवावा लागेल. बघा तीन एके तीन आणि तीन त्रिक नऊ होतात, तीन त्रिक नऊ होतात. बघा आता masavi काढताना काय करायचं, बघा आता इथं शेवटला एक आणि तीन ही संख्या, एक आणि तीन ही संख्या आलेली आहे, म्हणजे या दोन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही मित्रांनो. जेव्हा इथं पूर्ण म्हणजे कोणत्याही एका संख्येने भाग जातो तेव्हा आपण भाग घालव घालवला पाहिजे. पण जेव्हा इथं खाली कोणत्याही एका संख्येने जर भाग जात नसेल तर आपल्याला ही प्रोसेस इथंच थांबवावी लागते.
जर भाग जात असेल कोणत्याही एका संख्येने दोन्ही संख्यांना तर आपण पूर्ण भाग घालू शकतो, पण इथं कोणत्याही एका संख्येने दोन्ही संख्यांना भाग जात नाही, त्यामुळे आपल्याला ही मेथ ही पद्धत जी आहे ती इथंच थांबवावी लागेल. तर आता बघा, ह्या ज्या दोन संख्या असतात, इकडच्या ज्या दोन संख्या असतात तो असतो आपला मसावि. तर बघा, इकडं ज्या संख्या आलेल्या असतात या संख्यांचा करायचा असतो गुणाकार. दोन गुणिले तीन बरोबर सहा, म्हणजे सहा हा आला मसावि. आणि लसावि काढताना या पण दोन संख्या घ्यायच्या आणि या पण दोन संख्या घेतल्या पाहिजे. लसावि काढताना लसावि बरोबर दोन गुणिले तीन गुणिले हे तीन घ्यावं लागेल आपल्याला. तर बघा, बेत्रिक सहा आणि सायंत्रिक अठरा, म्हणजे अठरा हा झाला लसावि. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो आपण एकाच पद्धतीने मसावि आणि लसावि काढू शकतो. एकाच पद्धतीने आपण दोन्ही पण काढू शकतो. तर बघा आता मित्रांनो आपण हे तोंडी पण सांगू शकतो, तोंडी पण सांगू शकतो की सहाचा आणि अठराचा लसावि आणि मसावि काय आहे. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा जी मोठी संख्या असते, जी मोठी संख्या असते त्या संख्येला पहिल्यांदा दिलेल्या बाकीच्या पाठीमागच्या संख्येने भाग जातो का ते बघायचं. आता अठराला सहाने भाग जातो का, तर अठराला सहाने भाग जातो. बघा, ज्या संख्येने भाग जातो तो असतो लसावि मित्रांनो, म्हणजे अठरा हा आहे लसावि. आणि बघा आता ज्या संख्येने आपल्याला भाग घालवायचा आहे, ज्या संख्येने भाग घालवायचा आहे तो असतो मसावि. तर बघा आता सहाला अठराने भाग जातो, सहाने अठराला भाग जातो म्हणजे आपल्याला भाग घालवायचा आहे. सहाने अठराला भाग जातो म्हणून सहा हा आहे मसावि. तर तुम्ही असं तोंडी पण काढू शकता मित्रांनो. कायम मसावीपेक्षा लसावी मोठा येतो, मसावी लहान येतो आणि लसावी हा मोठा येतो, हे लक्षात ठेवायचं. आता आपण हे जर नसेल समजलं तर दुसरं एक एक्झाम्पल घेऊया आपण. बघा मित्रांनो, आता आपल्याला दहाचा आणि पंधराचा लसावी आणि मसावी काढायचा आहे. तर पहिल्यांदा आपण तोंडी काढून घेऊ. बघा आता काय करायचं, तुम्हाला जर लसावी काढायचा असेल तर लसावी काढताना पहिल्यांदा मोठी संख्या कोणती आहे बघायची, आणि मोठ्या संख्येला या संख्येला या संख्येने भाग जातोय का, पंधराला दहाने भाग जातोय का, तर जात नाही. तर पंधराची दुप्पट करायची मित्रांनो, तीस होतात आणि त्या तीसला मग बघायचं पंधराने भाग जातो का, तर जातो, दहाने जातो का, जातो. म्हणजे तीस हा तुमचा लसावी आहे. तीस हा काय आहे, तुमचा लसावी आहे. बघा तुम्ही तोंडी पण काढू शकता एकदम सोप्या पद्धतीने. पंधरा ही संख्या आहे, पहिल्यांदा मोठी संख्या घ्यायची लसावी काढताना, पंधरा ही संख्या आहे, त्या संख्येला मागील संख्येने भाग जातो का बघायचं, नसेल जात तर त्या संख्येची दुप्पट करा. या पण संख्येने जर नसेल जात तर पुन्हा दुप्पट करा आणि मग भाग जातो का ते बघा. तर आता तुम्हाला मसावी काढायचा असेल तर बघा इथं दहा आहे. मसावी काढताना लहान संख्या घ्यायची. दहाला पंधराने भाग जातो का तर जात नाही. दहाचे निम्मे आपण पाच घेतले तर बघा पाचने दहाला पण भाग जातो, पाचने पंधराला पण भाग जातो, म्हणजे पाच हा तुमचा आला मसावी. समजलं आपण काय केलं? तोंडी पण आपण काढू शकतो. ज्या संख्या दिलेल्या आहेत लसावी काढताना त्यातली मोठी संख्या कोणती आहे बघायची. मोठ्या संख्येने जर या संख्येला भाग जात असेल तर तर तो तुमचा लसावी असतो. जर जात नसेल भाग तर या संख्येची दुप्पट करा आणि त्या संख्येला या संख्येने जर भाग जात असेल तर तो तुमचा लसावी असतो. आणि इकडे जर मसावी काढायचा असेल तर लहान संख्या बघा, लहान संख्येने या पुढच्या संख्येला भाग जातो का बघा. जर नसेल जात तर दहाची पण निम्मे निम्मे करा आणि त्या संख्येने मग दोन संख्यांना भाग जातो का ते बघा, तो असतो मसावी. तर बघा मित्रांनो, नेहमी लसावी हा मसावीपेक्षा मोठा येतो आणि मसावी हा लसावीपेक्षा लहान येतो. आता आपण अवयव पद्धतीने बघूया कसं काढायचं. तर बघा आता इथं आपल्याला दहाचा आणि पंधराचा लसावी आणि मसावी काढायचा आहे. तर बघा आता दहाचा आणि पंधराचा काढायचा आहे. मग बघा आता आपण सुरुवात दोन पासून करूया. तर दोन ने दहाला भाग जातो पण पंधराला भाग जात नाही. आपण अशी संख्या निवडली पाहिजे की दोन्ही पण संख्यांना भाग गेला पाहिजे. आपण तीन घेऊ शकतो का बघूया. तीन जरी घेतलं तरी तीन ने दहाला भाग जात नाही, तीन ने पंधराला भाग जातो. चार घेतलं तर चार ने दोन्ही पण संख्यांना भाग जात नाही. इथं आपल्याला पाचच घ्यावं लागेल मित्रांनो. इथं आपण जर पाच घेतलं तर पाच ने दोन्ही पण संख्येला भाग जातो. पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. बघा समजलं? पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. तर बघा आता मित्रांनो, जेव्हा तुम्ही मसावी काढता तेव्हा मसावी काढताना दोन्ही पण संख्यांना भाग गेला पाहिजे. जर मसावी काढताना दोन्ही पण संख्यांना भाग नाही गेला तर इथंच आपण स्टॉप करायचं. हा असतो तुमचा मसावी. आणि लसावी तोपर्यंत काढायचा असतो जोपर्यंत त्या संख्यांना भाग जातो. जे जोपर्यंत एक एक शेवटी येत नाही तोपर्यंत लसावी काढत राहायचं आहे. तर आता बघा इथं दोन घेऊया पहिल्यांदा आपण. दोन ने दोन ला भाग जातो पण तीन ला भाग जात नाही. बघा बे एके बे हे तीन इथं आहे असं लिहायचं मित्रांनो. आता काय करायचं, आपण मसावी तर काढलेला आहे. आता लसावी काढताना शेवटपर्यंत भाग गेला पाहिजे. इथं आता तीन आहे, मग तीनने भाग जातो, हे एक आहे असं लिहायचं. तीन एके तीन. लसावी काढताना शेवटी एक एक येईपर्यंत भाग घालवायचा आणि मसावी काढताना दोन्ही संख्यांना भाग जायला पाहिजे. जोपर्यंत दोन्ही संख्यांना भाग जातो तोपर्यंत मसावी काढत राहायचं आणि जिथं परत दोन्ही संख्यांना भाग जात नाही तिथे तो मसावी आपला स्टॉप होतो. तिथं आपली ती संख्या मसावी समजायची. आता आपल्याला या संख्यांचा लसावी काढायचा आहे. बघा आता आपला मसावी काय आलेला आहे, पाच आलेला आहे. आपण तोंडी काढलो होतं मित्रांनो.
lasavi आपला पाच आला होता, आता मसावि आपला पाच आला होता. आता आपल्याला lasavi काढायचा तर या सर्व संख्यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला. पाच lasavi काढताना पाच गुणिले हे दोन गुणिले हे तीन गुणिले हा एक, एक काय नाही घेतला तरी चालेल मित्रांनो, एक गुणिले एक नाही घेतला तरी चालतो. बघा पाच दोन्ही दहा आणि दहा त्रिक होतात तीस. म्हणजे आपण तोंडी पण काढला होता lasavi आपला तीस आला होता आणि अवयव पद्धतीने आपण जेव्हा काढला तेव्हा पण lasavi तीस आलेला आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे मित्रांनो भरपूर उदाहरणांचा सराव करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही तोंडी पण lasavi masavi काढू शकता आणि तुम्ही अवयव पद्धतीने पण lasavi masavi काढू शकता आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे यादी पद्धतीने पण तुम्ही lasavi masavi काढू शकता. तर आपण दुसरं एक एक्झाम्पल घेऊया, जर तुम्हाला नसेल समजलं तर. तर बघा मित्रांनो, आता आपण बारा, दहा आणि तीस या तीन संख्यांचा आपल्याला lasavi आणि masavi काढायचा आहे. आता मगापासून आपण दोन दोन संख्या घेतल्या होत्या, आता आपण तीन संख्या घेतलेल्या आहेत आणि यांचा आपल्याला lasavi आणि masavi काढायचा आहे. तर आपण पहिल्यांदा तोंडी येतोय का बघूया. आपल्याला तुम्हाला सांगितलं मी तोंडी कसा काढायचा. तर बघा आता आपल्याला lasavi काढायचा असेल तर काय करावं लागतं, पहिल्यांदा मोठी संख्या, मोठ्या संख्येला या संख्येने भाग जातो का बघायचं. तीस आहे, तीसला दहाने भाग जातो, पण तीसला बाराने भाग जात नाही मित्रांनो, दोन्ही संख्येने भाग गेला पाहिजे. आता तीसला या संख्येने भाग जातो, या संख्येने भाग जात नाही, म्हणून इथे तीसची आपण दुप्पट करायची, तीसची दुप्पट साठ होते. तर साठला बघा मित्रांनो तीसने भाग जातो, दहाने भाग जातो आणि साठला बाराने पण भाग जातो. म्हणून आपला lasavi काय असणार आहे, साठ असणार आहे. lasavi आपला काय असणार आहे, साठ असणार आहे. आता आपल्याला masavi काढायचा आहे, तर लहान संख्या कोणती आहे, बारा आहे. तर बाराने बघा दहाला भाग जातो का, तर नाही जात. बाराने तीसला पण भाग जात नाही. मग बाराचे निम्मे करू आपण सहा. तर बघा सहाने बाराला भाग जातो, पण सहाने दहाला भाग जात नाही. सहाने तीसला पण भाग जातो, पण सहाने या सर्व संख्यांना भाग जात नाही. म्हणून सहाचे पण निम्मे करू आपण तीन. तीनने बाराला भाग जातो, तीनने दहाला भाग जात नाही मित्रांनो, तीनने तीसला भाग जातो. तर बघा तीनने दहाला भाग जात नाही म्हणजे या तिन्ही पण संख्यांना भाग जात नाही. इथं म्हणून आपण पुन्हा दोन घेणार आहोत. इथं आपण दोन घेणार आहोत. लगतची संख्या घेतली तरी चालेल मित्रांनो. दोन घ्यायचा आहे तर दोन ने बाराला भाग जातो, दोन ने दहाला भाग जातो, दोन ने तीसला भाग जातो. म्हणून आपला masavi काय असणार आहे मित्रांनो, दोन हा आपला masavi असणार आहे. तर बघा आता आपण याचे अवयव पद्धतीने पण बघूया. आता आपण काय करूया, बारा, दहा आणि तीस या संख्येला आपण कोणत्या तरी एका संख्येने भाग घालू शकतो. तुम्हाला मी कसोट्या पण शिकवलेल्या आहेत. जर कसोट्या पाठ असतील तर आपल्याला लगेच समजतं मित्रांनो की या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो. या सगळ्या समसंख्या आहेत त्यामुळे याला दोन ने भाग जातो.
दोनने भाग घालू आपण. बघा बे सख बारा, बे पंचे दहा आणि बे पंधरा तीस. बघा बे पंधरा तीस, तीसचे निम्मे करायचे. जर असं नाही समजलं तर बे एके बे, इथं पुन्हा एक उरतो दहा होतात, बे पंचे दहा. तर इथं पुन्हा एक खाली रेष ओढून घ्यायची अशी. तर आता बघा या तिन्ही संख्यांना दोनने भाग जातो का? तर नाही जात मित्रांनो. या तिन्ही संख्यांना दोनने भाग जात नाही, फक्त सहाला भाग जातो बेने. पण या दोन्ही पण संख्यांना भाग गेला पाहिजे, त्यामुळे आपल्याला मसावीची प्रोसेस इथंच थांबवावी लागते. बघा मसावी काढताना सगळ्या संख्यांना भाग गेला पाहिजे. जर जात नसेल तर इथं आपल्याला मसावीची प्रोसेस थांबवावी लागेल. आपला मसावी असणार आहे दोन. आपला मसावी काय असणार आहे? दोन. पण लसावी काढताना कोणत्याही दोन संख्यांना भाग गेला तरी चालतो मित्रांनो. लसावी काढताना तीन पैकी दोन संख्यांना भाग गेला तरी चालतो. आता बघा इथं आपण काय करायचं आहे, तर इथं आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं आपण पुन्हा दोन ने भाग घालवू शकतो. बेत्रिक सहा होतात मित्रांनो. हे पाच आहे असे लिहायचं, कारण बेच्या पाड्यात पाच नाहीये, बेच्या पाड्यात पंधरा पण नाहीये, आपण ते आहे असं लिहू शकतो. आता इथं बघा तीन ने भाग घालू शकतो आपण. इथे तीन ला तीन ने भाग जातो, तीन ने पंधराला पण भाग जातो. बघा तीन एके तीन, हे पाच आहे असं लिहायचं मित्रांनो. तीना पाचशे पंधरा. तर बघा तीन ने आपण दोन संख्यांना भाग घालवला. आता इथं बघा इथं पाच आलेला आहे, तर आता पाच ने या संख्येला आपण भाग घालू शकतो. हा एक आहे तसा लिहायचा, पाच एके पाच, पाच एके पाच. लसावी तोपर्यंत लसावीचा भाग घालवायचा जोपर्यंत शेवटी एक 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 येत नाही तोपर्यंत. तर बघा आता मसावी काढणं एकदम सोपं आहे. आता लसावी आपण काढलेला आहे. लसावी काढताना या सगळ्या संख्यांचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. तर बघा लसावी आपल्याला काढायचा आहे, तर दोन गुणिले हे दोन, तर गुणिले हे तीन आणि गुणिले पाच करायचं आहे. हे एक काय घ्यायची गरज नाही आपल्याला. बघा बे बे दोन्ही चार, चारित्रिकम बारा आणि बारा पंचे साठ, म्हणजे आपला लसावी आलेला आहे साठ. आपण तोंडी पण काढला होता मित्रांनो, आपला लसावी साठ आला होता, मसावी दोन आला होता. त्याचप्रमाणे आपण अवयव पद्धतीने पण काढला, आपला मसावी दोन आला आणि लसावी साठ आलेला आहे. बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला एकदम सोप्या भाषेत मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अशाच भरपूर उदाहरणांचा सराव करू शकता, जेणेकरून तुम्हाला लसावी आणि मसावी पटकन काढता येईल. कोणत्याही पद्धतीने तुम्ही तोंडी काढू शकता, अवयव पद्धतीने काढू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.